लग्नानंतर तडस कुटुंबाकडून अन्याय, वर्ध्याचे भाजपाचे उमेदवार रामदास तडसांवर सून पूजा तडसांचे गंभीर आरोप. तर निवडणुका आल्याने खोटे आरोप सुरू, रामदास तडसांची प्रतिक्रिया. आज नांदेडमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची सभा. प्रतापराव चिखलीकरांच्या प्रचारासाठी सभेचं आयोजन. फडणवीस, बावनकुळे आणि अशोक चव्हाण राहणार उपस्थित. नाशिकमधून छगन भुजबळांना कमळाच्या चिन्हावर लढवण्याचा प्रस्ताव असल्याची चर्चा. भुजबळ समर्थक मात्र राष्ट्रवादीच्या चिन्हासाठी आग्रही. प्रस्तावाच्या चर्चांवर अजितदादांचा मौन. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आज एक मोठा नेता प्रवेश करणार. पुण्यात पत्रकार परिषदेनंतर पक्षप्रवेश होणार असल्याची पवारांची माहिती. कोणता मोठा नेता पवारांना साथ देणार याकडे लक्ष. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज पुरंदरच्या पालखी तळावरती येणार. विजय शिवतारेंकडून नागरिक संवादाचं आयोजन. माघार घेताना शिवतारेंना दिलेलं आश्वासन आज पुरंदरकरांना सांगणार. मुख्यमंत्री आणि किरण सामंतांची आज भेट होण्याची शक्यता कमी. मुख्यमंत्र्यांच्या नियोजित सासवड दौऱ्यामुळे भेट अनिश्चित. रत्नागिरी सिंधुदुर्गवरून शिंदेची शिवसेना आणि भाजपात रस्सीखेच सुरू. आज पुण्यात महायुतीचा मेळावा. मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मैदानात. महायुतीच्या कार्यकर्त्यांना करणार मार्गदर्शन. विदर्भात आणखीन दोन दिवस अवकाळी पावसासह गारपिटीचा अंदाज. गेल्या तीन दिवसांपासून अमरावतीच्या अनेक भागात पाऊस. घरांसह पिकांचं मोठं नुकसान.